Sandhya Live, आवाज maharashtraचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रामध्ये भाग घेणाऱ्या व संपूर्ण pune जिल्ह्यात कार्यक्रम राबवणाऱ्या InnerWheelClub of Narayangaon आणि डिसेंट फाउंडेशन यांच्या वतीने विविध उपक्रम राबवले जात असून नारायणगाव परिसरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील किशोरवयीन मुलींना मासिक पाळीमध्ये शारीरिक होणारे बदल आणि घ्यायची काळजी याबद्दल प्रत्येक मुलीला पुस्तक देण्यात आले. याआधीही ज्येष्ठ नागरिकांना इनरव्हील क्लबच्या माध्यमातून टॉयलेट खुर्ची वाटप व गरजू महिलांना स्वतःच्या पायावर छोटासा व्यवसाय उभा करण्यासाठी शिलाई मशीन वाटप करण्यात आले. यावेळी क्लबचे प्रेसिडेंट सविता खैरे व अंजली खैरे, सुजाता भुजबळ, प्रीती शहा, सौ वाजगे व प्राथमिक शाळेतील शिक्षक शिक्षिका उपस्थित होते.
मी पूर्वा दीपक आनंदराव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारायणगाव नंबर 2 ची विद्यार्थिनी, इयत्ता तिसरीत शिकते. तुमच्या समोर विषय मांडत आहे, संस्काराचे महत्व. संस्काराचे महत्व. तेजस्पर्शाने दूर होय अंधार, तेजस्पर्शाने दूर होय अंधार, जसा मुळांचा वृक्षाशी आधार, जसा मुळांचा वृक्षाशी आधार. मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार असे आपण नेहमीच ऐकतो. मग संस्कार म्हणजे काय? संस्कार म्हणजे शिस्त, संस्कार म्हणजे विनम्र भाव आणि संस्कार म्हणजे थोरा मोठ्यांचा आदर आणि संस्कार म्हणजे माणुसकी. या संस्काराची ओळख मेजर ब्रदर ऑफ अमेरिका या एकाच वाक्याने जग जिंकणाऱ्या स्वामी विवेकानंद यांनी करून दिली. संस्कार म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहतात ते स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज आणि साने गुरुजी.
जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती. मित्रांनो, ज्याने आपल्या आयुष्यातील क्षण ना क्षण प्रजेसाठी झिजवला, ज्याने स्वतःच्या संसाराची होळी करून दुसऱ्यांच्या जीवनात दिवाळी आली, ओहो, ज्यांच्या जीवनातील प्रत्येक प्रसंग बालकापासून वृद्धापर्यंत सर्वांना प्रोत्साहित व प्रफुल्लित करतात. अहो, इतकंच काय, ज्याच्या येण्याने निसर्गाला हसावे तर ज्याच्या जाण्याने नियतीला रडावे वाटले, असे यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, महापराक्रमी जाणता राजा अर्थात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्र चिंतनाची आज संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी नितांत गरज आहे. म्हणून मी कुमारी नुपूर रवींद्र नगे, इयत्ता 7वी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारायणगाव नंबर 2 आपणासमोर विषय मांडते, शिवचरित्र एक संस्कार धडा. शिवचरित्र एक संस्कार धडा. मित्रांनो, शिवचरित्र हा केवळ बोलण्याचा, ऐकण्याचा व वाचण्याचा विषय नाही, तर तो जगण्याचा विषय आहे. Better planning, greater involvement, nation first and king next हे मूल्य जीवनात कसे रुजवले हे समजण्याचा विषय आहे. शकून अपशकुनाच्या बेड्या तोडून प्रवाहाच्या विरुद्ध पोहून एक सामान्य पुरुष महान युग पुरुष, राष्ट्रपुरुष कसा बनतो हे अनुभवण्याचा विषय आहे. आणि म्हणूनच म्हणते मी मित्रांनो, शिवचरित्र हा एक संस्कार धडा आहे.
अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.